स्मशानभूमी म्हणजे मानवी जीवनाच्या मोक्षप्राप्तीचा शेवटचा मार्ग. स्मशानभूमीत माणसांना केवळ शोक आणि जीवन मृत्यूच्या मुक्तीचा मार्ग म्हणून पाहिलं जातं. मात्र याच स्मशानभूमीत जर लग्नगाठी जुळत असतील तर ऐकायला नवल वाटेल, होय ना? मात्र वाशिमच्या अनसिंग इथं स्मशानभूमीमध्ये चक्क लग्न सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. नेमकं लग्न कुणाचं आणि का पार पडलं, यामागील कारणं काय आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पण हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. वाशिमच्या अनसिंग मोक्षधाममध्ये मसनजोगी कुटुंबीय अनेक वर्षापासून वास्तव्य करत आहे. मात्र उपेक्षित असलेल्या या समाजाचं अख्खं आयुष्य मानवाच्या मरणावरती असून त्यावरच मसनजोगी कुटुंबाला जगावं लागतं. स्मशानभूमीत असलेल्या विधी आणि देखभाल दुरुस्तीसाठी हे कुटुंब आपलं आयुष्य खर्च करते. मात्र याच मसनजोगी कुटुंबियातील ममताचं लग्न हिंगोलीच्या ओमप्रकाशशी जुळलं. दरम्यान लग्न सोहळा इतर ठिकाणी करणं शक्य नव्हतं. मग काय, गावकऱ्यांच्या परवानगीनं विवाह सोहळा स्मशानभूमीत पार पडण्याचं ठरलं. दरम्यान अनसिंग गावातील एका प्रतिष्ठित नागरिकाचा मृत्यू झाला. याच वेळी एकीकडं अंत्यविधीचा कार्यक्रम तर दुसरीकडे विवाहविधीचा कार्यक्रम. दोन्ही विधी विधिवतपणे या मसनजोगी समाजातील लोकांनी आणि पाहुण्यांनी पार पाडल्या. प्रथम अंत्यविधी पार पाडला आणि नंतर लग्नविधी पार पडला. तसेच या दोन्ही कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या उपस्थितांनी नववर वधूंना शुभेच्छाही दिल्या. मसनजोगी समाज तसं पाहिला तर उपेक्षित समाज म्हणून पाहिला जातो. मात्र या समाजानं स्मशानभूमीसारख्या जागेवर अंत्यविधी नंतर लग्नकार्य अत्यंत विधिवत पद्धतीनं पार पडले.